ए चला पटापट, आज शेट लेट येणार आहे. मग तुम्ही राहता इकडं तिकडं, शेट माझा काम काढतो. मुकारदम इकडं गेला तिकडं गेला, मग माहित ना कसा शेट डोळं झाकून झगडत हो. चला पटापट काम चालू करू आपले. या.
अरे हो मुकरदमच पका वाट आहे. हे तिथे एखाद फडाड व्हायला लागेल.
पण काय करशील रे, मंजरी खेळायला तर हेच लागत आहे.
अरे पण तोंडात घास नाही टाकत तो येतो तिथं. ए या पटापट, हो आपला बारीक राब आहे ना, खणायचा खा आणि आजच्या आज लावून टाकू. शेट नाही येत आहो.
ए मुकारदम, अरे शेट लेट येणार आहे ना, मग तू कशावडी घाय करवस?
अरे पण तो जाम झगडत हो ना, आपल्याला लावून टाकायला लागेल लगेच.
अरे मुकारदम, थोडा घाय कशा करत असा? शेट तर लेट येणार आहे ना, शेट तुझा काम काढून घेतो, तुला माहित नाही, तुझाही काम काढतो आमचाही काम काढतो. शेट नाही येईल ना तर तू आधी कसा आवनीले गाणी सांगस असा सांग ना, मग आम्हालाही मजा आलं सा काम करायला.
अरे सांग ना, सांग ना, सांग सांग.
अरे गाणी सांगत हो तू, पण जेठून मुकरदम ठेवला आहे ना त्यांनी माझी वाटूच लावली, ते गाणी नाही आठवत आता.
अरे सांग सांग.
आता लोडूच पडला, जाम झगड ना.
सांग सांग, एक सांग,
एक सांग, एक सांग, एक सांग. थोडं सांगतास ना मग सांगत हो, पण मला काम पडला पाहिजे हो तुमचं, नाही तर शेट माझा काम काढेल. वाकडे मुहाल निळा पाला, निळा पाला रे, वाकडे मुहाल निळा पाला.
वाकडे मुहाल निळा पाला, निळा पाला रे, वाकडे मुहाल निळा पाला.
आणि एठून भात तुम्ही खणत आणा, खणत आणा रे.
बरोबर मुकरदम काम करतो, इथून भात खणत आणू काय?
आम्ही खणत आणून, खणत आणून रे, एठून भात आम्ही खणत आणून.
हे नाम्या
शेट आलो आलो.
ए, चला आपले कामाला लागा.
काय?
वा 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 नाम्या, तुला मुकरदम ठेवलाय का गाणी सांगा ठेवलाय? लोकांची माणसं तिकडे काम करतात ना, तिकडे नाचतो त्यांना घेऊन.
अरे शेट मी नाही होयच मला सांगायला लावत.
नाही रे शेठ, हा मुकारदमच तसा. आम्ही सांग गाणी सांगत हो, तुम्ही सांग नाचा, असा हा मुकारदम आहे.
अरे शेठ, आम्ही कधीच येईल हा मुकारदम सांग, मी सांग गाणी सांग, तू मस्त सांग, नाचा सांग, शेठ नाही येईल ताव असा सांग, आम्ही मग लागलो चाललं.
आले विश्वास ठेवला, सगळा मुकरदमवच आणला. मला माहित मुकरदमवच आणते. शेटलं फक्त जाऊन दे, तुमचा बरोबर काम काढत हो.
तुमचा बरोबर नाही हो नाम्यात तसा, याला मुकारदम ठेवून फाशी पडलोय. ती लोकांची माणसं कामा करतात ना, हो माणसाला घेऊन तिकडे नाचतोय काय ना इकडे ह्या करतोय काय?
नाही शेट, आता बेस काम करन, पण मला येळचे लवकर सुटी देशी. पाहणे आले है मेवणी.
काय मेवणी एवढी आहे आपली आवनी का फोडू दी चावणी? ही लोका पाय लोका काम करतात, याच्यावर लक्ष ठेव थोडा. जा तिकडे ट्रॅक्टर घेऊन ये कुठला तरी गौसुना लवकर ये, यांच्याकडे मी बघताव कसं काम करत नाही ते.
हो हो जातो शेट जातो.
नाम्याचं पण काही लक्ष नाही कामावर, मुकारदम ठेवून काय फायदाच नाही. ही लोका बिचारी काम करतात न कधीच गेला ट्रॅक्टर नाही.
अरे त्याच ना शेठ, हे मुकरदमचा ना नाही चाला आहे. आम्ही ना कधीच शेठ येईल तर आम्हाला घालवतो काय पाथल. आम्हाला सांग नाचा होय, मी गाणी सांगत तू, तर आम्हाला थांबवला त्यांनी.
अरे शेठ, हा मुकारदम ठेवलास पण नाही काही कामाचा, पोका वाट आहे होया.
वा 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 वा, तुम्ही इथे का शेटला भोलाव आलास का? जा तिकडे काम करा.
जातो जातो शेठ.
मुकारदमाला पण हे भोलावत असतील.
अरे शेठ पण मी काय सांग, हे मुकरदमचा खरीच नाही चाला आहे, पण तुला कमी नाही झगडत तो. आम्हाला सांग काय मेच सांग शेठ, आऊ सांग. अरे पण तू शेठ आहेस, तुझी इज्जत राखी करायला पाहिजे का नाही?
थांब तर खरी.
अरे पण दाजी हे कसे हो चाल?
कसे हो काय दाजी, हे एवढं मोठं टायर टायर उचललं ना ते.
तसा नाही रे दाजी, पण काय टाकले हो चाल?
अरे तू पण दाजी असा विचारतोस ना, काय टाकलं मग? हो एवढा मोठा घेर दिला, हो घेर टाकले उचाल ते, घेर टाकायला लागत
अरे तसा नाही दाजी, याच्यात काय टाकले हो चाल असा
सा सांग ना काय तिथं काय टाकले उचाल, तिच्यात तर पेट्रोल टाकायला लाग ना, मग सगळे तूच काय काय टाकायला लागत आहे.
असा. हा चल मग दाजी.
पडा पडा, सुरुवात झाली. यो पोरे हाय कामाचा.
ए दाजी, तलब जसे आले ते जरा असं काय आहे का नाही?
अरे दाजी होता तंबाख, पण तो शेट बरा झगड, जा लवकर ट्रॅक्टर सांग घेणे, मग त्या तिथंच ठेवून आलो.
तर तलब जसा आला तर माझा आहे ना पॅन काढून ठेवला आणि ते मतारीने कोठं ठेवला काय जण सापडच नाही.
अरे पण दाजी चल लवकर शेट झगडल.
अरे जाऊ ना ते काय, मी एकदा काय सांगायला सुरुवात केली ना तर मी नांगरायलाच लाग, मग कोणाकडे पाहाय नाही.
सारे दाजी तुला गाणी येते है,
मग त्या दाजी सांगत त्याचे तर गाण्यातला एकदम एक्सपर्ट माणूस मी.
तर टाइमही झाला आहे, एखाद सांगून जा.
हा सांगायचं सांगू पण जरा ना मला असं जरा असं चाल जर लावून दे का मी लगेच सांगतो.
चाल आणू ना आपले चाल
हा मग सांग तर खरी, लगेच ना सांगू.
सांगू मग.
हा सांग तर सांग.
दाजी पिकेल आहा तुझ केस केस रे दाजी, पिकेल आहा तुझ केस,
केला ट्रॅक्टर मी ह्या रेस रेस रे दाजी, केला ट्रॅक्टर मी ह्या रेस,
ट्रॅक्टराचा गेला हेस हेस रे दाजी, ट्रॅक्टराचा गेला हेस.
आणि चिखोल करा येईल टेस टेस रे दाजी, चिखोल करा येईल टेस.
चल दाजी चल पटपट तिकडं सांगू मग.
चल मग खायूच कर आलो ना मी, एवढा खाय करता ते लालू.
ए पटापट घ्या रे. आईला ह्यो नाम्या कधीच गेला ट्रॅक्टर ना, अजून त्याचा पत्ता नाही. गेली दुपार भरली.
हा, उठा उठा, हिंडा अख्ख्या मालात, कामाचा पत्ता नाही ना. ए बारक्या, चांगला बांध मूठ, नाही पाडन तुझ्या कूट. ए ए बारक्या, घे ना बरोबर.
ए रवी, हो शेठ कशा रे निसता मला झगडं?
काय रे? अरे तू पटापट करत नाही तो. आता हे आमचा पाच पाय आणि तुझा पाच पाय.
आणि पाय किती दूर गेलं.
मग पटापट करत असता तू ना झगडता. आणि काय रे सुलतान, ना शेठ ही तसाच ना.
हा हो.
आता सकाळपासून इथे लागलो हूं आपले, तो हुरून नाही काय फुरून नाही.
कावा शेट आहे.
शेठ नाही, सैतानूच आहे तो बाबा बाबा.
तो मुकारदम ही तसाच आणि त्याचे लागून होय शेठ ही तसाच. आता तर पाठीच आहे. सकाळचं लागलो नाही, नाहरी दिलाय नाही आता.
हो, दोन एक दिवस पाहन नाही तर पळल तो. माल नाही कटकट जसा आहे काय.
हो वाट ना तो.
हो, काय सांगत होस.
मुकारदम परवडल हो, शेठ नाही.
शिव्या मारून मारून राहत मुकारदम. शेट तो नाही, ठीक.
पाठीस तो.
घ्या म्हणजे घे, जुरुक आराम दिला पाहिजे ना माणसाला.
कुटाय घेन काय नाही तो मुकारदम ही ना पाहून शेठ ही ना पाहून.
अरे पण काय माणूस आहो ना आपले, तर काय मशीन.
ए रवी, ए सुलतान, चला नाचो.
मुकारदम आला का काय? चला ना.
शेटचा भात उंदरा खात, शेटचा भात उंदरा खात. नाचा नाचा ना, उठा नाचा.
शेटचा भात उंदरा खात.
काय? शेटचा भात उंदरा खात, काम करा. तो मुकादम आहे तिकडून, त्याला चांगला काम करता. आता अख्खी डोक्या बसून ठेवला ती माणसा, कामाचा पत्ता नाही. नाचा ह्याला लगेच येते तिकडं. तो मुकादम येऊन द्या आज बरोबर, त्यांना करता मी आज. 6 वाजत नाही तर 10 वाजत, आज तुम्हाला सुट्टी नाही.
अरे पण तू सुलतान सांग ना मला, काय ते शेठ आला आहे सा.
अरे मला काय माहित?
मला काय माहित? मलाही नाही माहित ना. ए, इकडे.
ना मला बाय.
अरे घे ना.
आलो मग.
तुला सांगा नाही, तुला सांगा नाही काय शेठ आला असा?
अरे मग मला काय माहित शेठ आला? अरे सांगायचा, उठून गेला असता ना, उठून गेला असता नाही सांगता आला.
काय शेठ आला आहे सा?
तुम्हाला नाही पाहिला? नाही पाहायला. आता उठून गेला असता सांगायचा ना काय शेठ येऊन बसलाय.
तुमचं काय डोळं फुटलं?
तुला हा.
ए, काय झालं रे?
काय नाही, काय नाही शेठ. हे ल सांग तू बेस भात खान, बेस भात खान.
मला चांगलं नाही सांगाय.
ए शेठ, आणला ना ट्रॅक्टर?
आणला ट्रॅक्टर?
हा.
किती वाजले? 2 तास तुला ट्रॅक्टर आलाय? हा? ते मजूर ते मजूर कुठून आणलंस?
शेठ माळात जायला होता.
गाडीचं काम करतात का ते? आता उरलेलं काम तू कर आखा. 2-2 तास ते ट्रॅक्टर नाही तुला.
अरे शेठ, आखे का गवसला, ट्रॅक्टरच नाही, पण आंदाशा सापडला, ते माळात होता.
तो आंद्यासा रह नाही तर कांद्यासा रह, मला नाही माहिती. ती माणसा कुठून आणलीस तू यान? शेटला शिवाय देतात ती, माझ्याच कामाला येऊन मलाच शिवाय देतात. हे नाम्या, पटकन करायचं नाही स्टार्ट ट्रॅक्टर.
तुमचं काय आहे तिकडं? काम करा तिकडं.
अरे माझा ट्रॅक्टर आहे ना, मी करतो ना चालू. आता लगेच चालू करतो, लगेच आता चालू होईल ना.
काय चाललंय तुमचा? बरं का इकडे.
होय, चालू कर ना पटकन. सकाळपासून काय बारीक होया शेट मला झगडत हो. आज मला कामावरून काढून टाकजल.
लागल ना जरा तिकडे नाही ना.
अरे यो कुठून आणलास तू यान?
माझा ट्रॅक्टर आहे, मला माहित आहे चालू करायचा.
मग कर ना पटकन. ए नाम्या, हे ट्रॅक्टरच घे तिकडं, पाहून दे त्यांना.
ट्रॅक्टर एक नाही सांगत. ये, चल ये. आता पाय
कसा आहे?
बेस आहे शेट, एक नंबर शिकवल होल.
कसा रे?
मस्त.
निघा तिकडे खानाय. आलं ट्रॅक्टर पहा इथं लगेच.
शेट आता चालू होईल, आता लगेच चालू होईल.
काय आता चालू होल? कधीच स्टार्ट करतोस? एवढी माणसं आहेत कामावर, कुठून आणलाय उचलून काय माहिती?
माझा लगेच चालू.
ए नाम्या, इकडे इकडे नाम्या, याला कुठून आणलास उचलून?
अरे शेट, हे ट्रॅक्टर ना कसे ना कसे चालत ते असा. आता कसा हे टायरावर चाल, ते घेरवर चाल, आता जे पेट्रोल पेट्रोलवर चाल, तसाच ना तर माणसाला इथं काय ना काय लागत ना ते चालू होईल.
ए रवी, तुला वाटत हा ट्रॅक्टर चालू करल?
पण होया.
मोराय ना चालू कर. अरे तू यरच सांग काय पेट्रोल लागल ह्याला. अरे त्याला तू दारू लागलच. पण हे शेटलं होय मुकारदमला काय माहित आहे? अरे त्याला होय मुकारदमला बोलावून तू सांग ना काय त्याला दारू लागत हे सांग.
ए मुकद्दम,
बोलव बोलव.
अरे तुला माहित काय, हा ट्रॅक्टरवाला कशा ट्रॅक्टर नाही चालू करत?
कसे?
अरे वा, सांग ना काय तुला हे टाकायला लागल ते टाकायला लागल. अरे त्याला दारू लागत हवी, तुला माहित नाही. होया अंदाशा मुराय ना चालू करत, दारू आणून देश एक बाटली, लगेच चालू करल.
का तो सांग हे टाकाय लागल.
ए मुकारदम, काय करतात तिकडं?
हे शेट, होय कामगार सांगत होय तिला अर्धी बाटली आणून देसाल तर हा ट्रॅक्टर चालू करल.
काय मुकारदम आहेस तू? ती माणसं आहे तशीच ना त्या ट्रॅक्टरवाला आहे तसाच. तुला काय करायचं कर पटकन, जा तिकडं. ए तुम्ही करा पटकन काम, इथं मरणात अजून काम राहिलाय.
होय अंदाज, चल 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 पटकन. तुला लागत आहे तर सांगायचा ना, तिकडूनच घेऊन ये तू.
अरे पण जरा लागत ना चालू होईल ते.
हा चल चल पटकन घेऊन ये. दाजी जरा घाईच करजो, तो शेट जाम घाय करत हो.
हा दाजी, वत वत पटकन वत, लगेच चालू करा आता मी. हे ठरवा लागा, लगेच चालूच करल ना, फक्त वत तर खरी. आता कसा आता लगेच ना आता होत.
जाम झगडत हो, घाईच कर जरा.
दाजी आता बरोबर.
मग लागला तर नेवा झुक आता बसताव.
नको आता ही किती ठेवायची थोडी व ती.
दाजी राहून दे ना, जास्ती होल शेट कमी पीस तोटत हो काय, पण थोडीच घ्याव.
अरे नाही जातोय वत वत ते काय थोडी वत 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 ते लय असं वत मग.
घे घाईच कर जरा.
दाजी फार कडकशी लागली. बरोबर आता काम झाला. आता ट्रॅक्टर लगेच चालू करेन मी.
आता लवकर घाईच जरा करजो.
ह्यात तर मला लागत होता, आता लगेच चालू करेन ना.
चला चला जाऊ.
चला.
शेताव शेताव आमचे शेताव शेताव.
ए रवी, शेट गेला का काय?
गेला शेत पण ना कामच काढून घेतो.
फार कमराचा खावा वाकडा. पण त्याला हे ट्रॅक्टर कसा काय चालू होईल?
ट्रॅक्टर ना मी करू, मी करू.
हे हिसकायचा हवा काय?
ये रवी, वा एक नंबर हो. काम करा, गेला ट्रॅक्टर बघा तिकडं, जोर कुठे बाजूला निघायला लगेच उठलं.
दाजी चल आता लगेच चालू करू हुया.
पण दाजी बेस आहे ना, चालवशील ना?
चालूच मग आता मी लगेच चालू करेन. तू काय लगेच ना दाजी, आता लगेच चालू करू आपली.
चल पटकन चालू कर. चांगला आता चालू कर काय.
आता लगेच चालू करू. सेट कोणता आधी शेत मला सांग.
माझा होता बेत आधी नांगरू त्या शेत.
तुझा होता असा बेत बेत रे दाजी, तुझा होता असा बेत, नांगरू आधी आपले शेत शेत रे दाजी, नांगरू आधी आपले शेत.
दाजी पटकन चालू कर बरं,
आता मी आता लगेच चालू करेन, तुझ्या टेन्शन नको घेस.
चालू कर पटकन. दाजी पडलास काय काय?
अरे नाही तर जे खालून खालून पास तुझं आता चालू होईल, आता लगेच चालू होईल.
थांबा आता थोडा करा, मी त्याला उचलून घेतो त्या.
लगेच लगेच होईल आता, आता लगेच, आता लगेच होईल.
चला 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 शेतात.
मोहाची दारू कडक फार, एके कोपात चढली तार. मोहाची दारू कडक फार, एके कोपात चढली तार.
No, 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 no.
काय करणार तू? हे पडलो ना.
ओ शेठ, अरे ये पडला अंदाशा ये.
चिखलात का ते मी लगेच मी टेन्शन नको घेस, मी आता लगेच हे करून देतो.
ए, शेट ये लवकर. आंदाशा पडला.
काय नाही जायचे, आता लगेच चालू करत मी.
कर पटकन.
टेन्शन घेस नको, आता मी चालू करत.
हे आंदाशा उठ. उठ, आज माझा बराच काम आहे आंदाशा.
आता चालू करत लगेच.
हे आंदाशा उठ.
का रे आदाशा उठून नाही तर आता आपल्याला सुट्टी दिसेल.
चालू करत.
काय सुटे? अजून एवढा काम पडला ना सुटे?
अरे आता चालू करत, लगेच चालू करत.
पैसे मागा तुम्ही संध्याकाळचे.